दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती शालेय शिक्षण विभागानं काय स्पष्टीकरण दिलंय तेही आपण जाणून घेऊया.
रोहित आर्या यांच्या अप्सरा एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून या संस्थेने स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता शाळांकडून काही ठिकाणी रक्कम जमा केली, त्या संदर्भामध्ये पण काही कार्यवाही त्या ठिकाणी झालेली दिसते आहे. याचा संपूर्ण अहवाल आल्याच्या नंतर आपल्या समोर आम्ही तो ठेवू.
दरम्यान रोहित आर्यनं वर्षभरापूर्वी मुंबईत उपोषण केलं होतं आणि या उपोषणावेळी रोहित आर्यनं एबीपी माझाला प्रतिक्रिया दिली होती. सरकारनं आपल्याला फसवलंय असा आरोप रोहितनं माझाला दिलेल्या प्रतिक्रिया.